म्हण ना, काय म्हणत होती आता?
माधवीच म्हणणार मी फक्त.
हां?
फक्त माधवीच म्हणणार.
माधवीचं नाव ठेवायला गेली होती का तू?
हा, त्या तारक मेहतामध्ये माधवी आहे.
हा, पण तिला का माधवी म्हणते तू? हं?
आता माव नाही म्हणणार, आता माधवीच म्हणणार.
का बरं माव नाही म्हणणार?
काका माधवी म्हणते म्हणून मी माधवी.
काका माधवी म्हणते, मग काकाची ती बायको आहे, तुझी माऊ आहे, मग तू तिला माऊच म्हणायचं.
आणि तू दीदी म्हणती.
अगं, माझी बहीण आहे ती.
आणि
आणि काय?
आणि दीदी माऊ तुला आकडी म्हणती.
अगं, पण मग आम्ही बहिणी बहिणी, तू का आमची बरोबरी करते?
<laughs> मी करणारच आहे.
हं? तू काय आमच्या एवढी काय एवढीशीच आहे नचकुली.
आणि तू आणि तू दुसऱ्या मावला छकडी म्हणते.
हां? पण तुला काय करायचं? तुझी मावशी आहे ना, तू मावशीच म्हणायचं ना.
ना.
हं?
ना.
नाही?
ना.
मग तू काय म्हणणार?
मी दोन्ही मावला माधवी माधवी माधवीच म्हणणार.
नाव ठेवायला गेली होती तिच्या बारशाला.
हा, तारक मेहता होती.
तारक मेहता.
तारक मेहता.
अगं, खुर्चीवर पडशील, उतर.
आ.
हर्षली, तुला बी आम्ही म्हणणार आहे हर्षी हर्षी फुर्शी.
म्हणा.
तिला सांगणार आहे, हर्षलीला हर्षू काय म्हणू नको, हर्षलीला हर्षीच म्हण, ती तुला माधवी म्हणते म्हणून.
मग मी आता माधवी म्हणणार आहे.
हं? फ्रीज तुटन.
मी माधवीच म्हणणार आहे. मी दोन दोन मावे, दोन मावला तू छकडी म्हणते आणि दीदी माऊ तुला आकडी म्हणते.
हां.
आणि तू दीदी माऊला काय म्हणते सांगू?
हं. काय म्हणती? हां, ती माझ्यापेक्षा छोटी आहे, मी मोठी आहे, मग मी तिला मग कशाने कसं बोलणार? तिला माऊ म्हणू का मी? मी दीदी माऊच म्हणते ना.
ना, तू दीदी म्हणते ना.
अगं, नाही ग.
नाही नाही, तू तू तेव्हा दीदी मग छोटी आहे.
हां.
मग तू तिला दीदी म्हणते. जेवायचं.